शहाण्यासारखा वागायला लागला, जबाबदारीचं भान ठेवलं आणि सेवा केली. कर्म, ज्ञान, भक्ती, सेवेचा मार्ग जो आहे हे संत माऊली आपल्याला शिकवतात. आणि म्हणूनच ही संत माऊली जी आहे ती आपल्याला जगण्याचं भान देतात की कसं जगणं असलं पाहिजे. आई असते एक धागा, समईतील तेवणारी जागा. ती गेली की ती समय विझते आणि काळोख असतो. त्या काळोखामध्ये कितीही हंबरडा फोडला तर आईला आपली हाक ऐकू जात नाही, तिच्यापर्यंत आवाज जात नाही का फोन लागत नाही. तीच असते आई. तिला माहितीही नसेल की पौर्णिमा माझं प्रवचन करणार आहे, मी तिची सख्खी भाची आहे, सर्व ग्रामस्थांना माहीत नसेल, पण आमच्या सहा आत्यांपैकी ती पहिली आत्या गेली आणि अतिशय वाईट इतकं वाटलं की अत्यंत गरीब, मृदू आणि संयमशील असणार, ज्याला सहिष्णुतेचा पर्वत म्हटलं तरी चालेल, की ही सहनशीलता तिच्यामध्ये जी होती ती तिच्या आई वडिलांकडून आलेली होती, तिच्या माता पित्यांमध्ये होती. पहिली गोळी समाधानाची, दुसरी शांतीची आणि तिसरी विवेकाची. या तीन गोळ्या, बाकी कुठच्याच गोळ्या घेतल्या नाही तर माणूस समाधानी राहतं. आणि हे समाधान आपल्या आयुष्यामध्ये आणणारे आपले आईवडील असतात. तसं सखाराम शिंदे आणि जयवंताबाई शिंदे यांच्या पोटी जन्माला आलेली कुसुमबाई. राजूला म्हणणार कोरोना काळामध्ये, अरे मला गाडीवर बसव आणि जरा सोड मला तिकडं, बाईकडे जायचंय. बाई एकशे सहा वर्षाची होती. गेल्या वर्षी बाई गेली. बाई गेल्यानंतर हिची अवस्था नव्हती, अस्थि विसर्जन करायचं होतं आणि तरी सुद्धा ती अस्थि विसर्जनाला आली. तिला बरं नव्हतं, जरा डायबिटीस जास्त वाढला होता, पण तरी देखील आपलं कर्तव्य बजावण्यासाठी ती आली. म्हणजे ही कर्तव्याची आणि शूर पराक्रमाची भूमी आहे आणि सामाजिक बांधिलकीची भूमी आहे. म्हणून सामाजिक भान, कर्म, सेवा, धन्यता ही मूल्य आपल्यामध्ये ठाई ठाई रोमांचात असलेली पाहिजेत. आणि अंतःकरणापासून आपली सेवेची मूल्य आपण इतरांना जेव्हा प्रदान करतो तेव्हा निश्चित आपल्याकडे ते रिटर्न्स मिळतं, परत मिळतं. एक दाणा पेरला की निसर्ग आपल्याला भरभरून मोठी कणसं एक एका हजार दाण्यांची देतो. हा निसर्गाचा रिटर्न्सचा, कर्माच रिटर्न्सचा हा गेम आहे, हा डाव आहे, हा खेळ आहे. आणि हा खेळ आपण खेळत असतो, मग आपण जे देतो ते आपण घेत असतो. हे प्रत्येकानं इथं आता जाता जाता एक दोन ओळी अशा सांगेल. घराचं दार, तिच्याशिवाय घर नाही, तिच्याशिवाय घराला शोभा नाही, अंगणाला शोभा नाही. मायेचं स्वरूप असलेली, ईश्वराचं प्रतिरूप असलेली ती आई असते, तुमच्या आमच्या ठाई असते. आणि तिच्याच पायी काशी, प्रयाग हे असतं. आज खंडूदादाने चांगल्या पद्धतीनं त्याच्या मिसेसने, मुलांनी सेवा केली. या सेवेचं एक सांगेल, सेवा, कर्म, मूल्य ही तर संस्कारपीठे आहेत. या संस्कारपीठातून आपल्याला ही मूल्य जपायची असतात.
या सगळ्या याच्यामध्ये आईला आई पण विसरून चालत नाही. तीच असते घरातलं घरपण सजवणारी. मायेनं पहिला घास ती माग न्हाऊ माखू घालते. पहिला घास, पहिलं बोट पकडून ती चालायला शिकवते. तिने चालायला शिकवल्यानंतर बाळ उड्या मारू लागतं. बघा बाळ कसं पुढे जातं. एक जत्रा असते आणि त्या जत्रेमध्ये बाळाला त्या बाळाला पुढे जात असताना खूप खेळणी, पाळणा, खूप काही काही मिळतं आणि तो पुढे पुढे जातो. आईचं बोट निसटून जातं आणि मग ते सगळं पाहून मोठमोठ्याने अंबरडा आणि मग तो रडायला लागतो. रडायला लागल्यानंतर सगळे गोळा होतात. म्हणतात काय हवंय तुला, काय हवंय? मला फक्त माझी आई हवी आहे. म्हणजे क्षणभरासाठी त्याने ते फुगा पाहिजे, तो पाळणा पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहण्यासाठी ते गेलं. पण त्या बाळाला फक्त काय हवं होतं? मला फक्त माझी आई पाहिजे, मला काही नाही. कुणी खायला दिलं, कुणी काय दिलं. मायबाप हो, आई म्हणजे काय असते? दैवत, आईसारखे दैवत या जगतात नाही. फिरून पुन्हा तुम्हाला दहा मित्र मिळतील, मैत्रिणी मिळतील, पण आई आई पुन्हा मिळणार नाही. मग ती आहे तोपर्यंत तिचं मूल्य कळत नाही आणि ती गेल्यानंतर कशालाच किंमत उरत नाही. अशी असते आई. आ म्हणजे आत्मा, आई म्हणजे ईश्वर, मिळून शब्द होतो आई. आई सारखे दैवत साऱ्या जगतात नाही. म्हणजे ती असते तोपर्यंत सारं सारं मिळतं आणि ती गेल्यानंतर सारं उजाड होतं. मग सैरावैरा रानही धावायला कमी पडतं. म्हणजेच ती समयीतील वात असते. अशी ही आई असते. तर ही आई जोपर्यंत आहे तोपर्यंत तिच्या डोळ्यात अश्रू येणार नाही असं प्रत्येकाला मायबापू मी विनंती करेल की तिच्या चेहऱ्यावर समाधान बघा. ती आई असते आणि सहिष्णू, देवत्व, ममत्व, तिच्यामध्ये सहनशक्ती असते. विवेकानंदांनी एकदा प्रश्न केला की बघा तुम्ही दोन अडीच किलोचा एक पोटावर दगड बांधा आणि बघा रोजची दिनचर्येची दैनंदिन तुम्हाला कार्य जमतायत का? एक तासात माणूस आला परत आपल्याला हे काय जमणार नाही बाबा, हे फार अवघड गोष्ट आहे. अडीच किलोचा गोळा पोटामध्ये ठेवून नऊ महिने नऊ दिवस नऊ नाड्या तोडून जी बाई आपलं एक विश्व निर्माण करते, एक विश्वाला आकार देते, एक व्यक्तिमत्व घडवते, ती असते आई. बापाचंही तितकंच महत्व आहे. घराचं अभिमान, स्वाभिमान. आई तुळस आहे तर बाप कळस आहे, आई घर आहे तर बाप दार आहे. हे सगळं आई बाप कसे आले पृथ्वीवर? जेव्हा एक लेकरू होतं, देवाला म्हणालं मला तू पाठवतोय स्वर्गातून इहलोकी, पण मला तिथे माझी काळजी कोण घेईल? तेव्हा देव म्हणतो मी त्यासाठी एक सुंदर परी मी आधीच पाठवलेली आहे, ती तुझी काळजी घेईल, नाव माखू घालेल, तुला सगळं देईल. काय बोलतो, कोण आहे? बघ प्रत्येक घरामध्ये मला जिथं जिथं पोहोचता आलेलं नाही तिथे एक परी आहे आई नावाची, सुंदर परी. ज्या तुझ्या वेदना असतील त्यावर फुंकर, मायेची फुंकर. बघा पहिला घास बाळा खा ना, खा ना, आपण किती वैतागलो तरी तू खा पहिलं. म्हणजे तिला तितकी आत्मीयता, ओढ, जिव्हाळा, आपुलकी, ते माया, जिव्हाळा सगळं तिच्या ठाई असतं.
अशी असते आई. आईवरून एक गोष्ट सांगते, अतिशय सुंदर, आपल्यातच घडलेली आहे ती, खूप सुंदर गोष्ट आहे. स्मशानामध्ये आईचं प्रेत जळत जळण्यापूर्वीची गोष्ट आहे. नुकतंच बाळ झालंय आणि आई गेली आहे, आईला सरणावर ठेवलंय आणि छोटं पहिलं बाळ जे आहे ते आजीच्या मांडीवर आहे. अहो जाळू नका हो माझ्या आईला, तिला चटका बसेल. का जाळताय? माझ्या आईला चटका बसेल असं बोलणारं लेकरू आज इथे आहे, इथे आहे. अगदी तरुणपणी ज्याची आई गेली त्याला विचारा आईची माया. ज्याला आईच नाही पाहायला मिळाली त्याला विचारा आईची माया. म्हणजे तुम्ही तिला काय करताय? एवढूसा चटका लागला तरी किंकाळणारी ती आरोळी स्मशानामध्ये, माझ्या आईला चटका बसेल हो, नका जाळू, नका जाळू. असं असतं आईचं प्रेम आणि वात्सल्य, माय लेकरांची भेट. आपण छत्रपतींच्या पावनभूमीमध्ये जन्माला आलो याचा अभिमान आहे. शौर्य, धैर्य, औदार्य या परंपरेचा आपल्याला अभिमान आहे. अशीच होती जिजामाता आणि तिच्या पोटी एक हिरा जन्मला, अवघ्या जगात त्याचं नाव झालं छत्रपती शिवराय. आईचा शब्द झेलणारा माझा राजा, आईचा प्रत्येक शब्द झेलत होता. सात आठ वर्षाचं अवघं आयुष्य होतं, सुरुवात झालेली, वय होतं. त्या वयामध्ये सात आठ मावळी एकत्र केली, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली स्वराज्याची. त्या स्वराज्याची रचना केली. इतिहासाच्या पान सुवर्णाने भरलं, सुवर्ण मोहरांनी भरलं, सुवर्ण अक्षरांनी भरलं. असा छत्रपती कुलवंत, शीलवंत, ज्ञानवंत, प्रज्ञावंत, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, श्रीमंत योगी ऐसा. या छत्रपतींच्या पावनभूमीनं आपण जन्म घेतलेला आहे. इथे या मातीमध्ये येथेच अनेक रत्न जन्माला आले. मला हेही सांगावंसं वाटेल आनंदाने की आपल्याला नेहमी अभिमान वाटतो की मी शिवनेरीच्या पायथ्याशी जन्माला आलो. त्या छत्रपतींकडून घेण्यासारखं खूप आहे आदर्श. रोज मातेला वंदन केल्याशिवाय दिवसभराच्या कामाला सुरुवात करत नसेल. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी प्रीतीचं माहेर, अमृताची धार, वात्सल्याचे सार, आई माझी. ममत्व तर आहेच तिच्या ठाई. जरा काही चूक झाली तर कानाला पकडून माझ्या मुलाला चांगले संस्कार, चांगलं वळण लागावं, ही सुद्धा तितकीच श्यामची आई. श्यामच्या आईनं श्यामला घडवताना पोहता येत नव्हतं, सगळे आले ढकललं पाण्यात. अरे माझा श्याम बुडेल म्हणून काहीही भीती वाटली नाही तिला. श्यामला पोहता यायला लागलं. श्याम संवेदनशील कवी बनला. श्यामची आई पुढे साने गुरुजी. साने गुरुजींनी या युवकांना संवेदनशील लेखकाचा आदर्श असा पायंडा दिला. म्हणूनच आज जिजामातेमुळे शिवराय घडले, श्यामच्या आईमुळे साने गुरुजी घडले.
देवदूतांची एक गोष्ट सांगते. एक देवदूत आले स्वर्गातून पृथ्वीवर आणि त्यांनी सांगितलं, मी इथून काय नेऊ, बरोबर जाताना मी काय नेऊ. त्यांना पहिलं लक्षात आलं एक सुंदर गुलाबाचं फूल बरोबर घेतलं. दुसरं होतं बाळा
संवेद्या आत्मरूपा. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हाया. शेवटचा दिवस मृत्यू अटळ असतो, अमर सत्य आहे आणि याचंच स्मरण असावं. जगता जगता समाजात मान तेव्हाच मिळतो जेव्हा आपलं सामाजिक भान असतं आणि हे सामाजिक भान आपल्याला आपली माणसं मिळवून देत असतात. सर्व ग्रामस्थ मंडळी, मायबाप हो, आपल्याला सर्वांना माझा साष्टांग दंडवत. येथे आपण जमलेलो आहोत गंगा भागीरथी, आदर्श माता, आदर्श लेक, आदर्श पत्नी, सहिष्णू, संकल्प, देवत्व, ममत्व जिच्या ठाई असलेली कुसुमबाई रामचंद्र नायकोडे यांच्या साडेपाच महिन्यात. या साडेपाच महिन्याचं औचित्य असं आहे, गेल्या वर्षी इथेच त्यांच्या पतिराजांचं साडेपाच महिने झाले आणि काही वर्ष काही दिवसातच कुसुमबाई पण आपल्यातून गेल्या. एक आदर्श लेक होती, आदर्श पत्नी होती, आदर्श माता होती. एक आई काय असते?